जय श्रीराम मित्रांनो, Ogale Fitness Coach हार्दिक स्वागत आहे. आज परत एक नवीन विषय घेऊन आलोय. आजचा नवीन विषय, व्यायामाने सेक्स ताकद कशी वाढवायची. भरपूर जणांना पडलेला प्रश्न आहे, त्याबद्दल मी आजचा हा टॉपिक घेऊन आलेलो. मित्रांनो, व्यायाम आणि सेक्स यांचा एक संबंध आहे. आता तो कसा आहे हे मी तुम्हाला सांगणार. तुम्हाला वाटेल संबंध नाही, पण व्यायाम केल्याने सेक्स पॉवर ही कशी वाढते आणि सेक्स ताकद कशी वाढते याबद्दल मी तुम्हाला प्रॉपरली सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वात पहिले आपण सुरुवात करू व्यायाम आणि लैंगिक ताकद म्हणजे सेक्स ताकद यांचा संबंध. जेव्हा नियमित आपण व्यायाम करतो तेव्हा, नुसतं असं नाही की हां मी थोडाफार वर्कआउट वगैरे केला ठीक आहे वगैरे. मित्रांनो, तुम्ही नियमित आणि चांगल्या पद्धतीने वर्कआउट केला ना तेव्हा लैंगिक ताकद आणि व्यायाम यांचा संबंध खूप जोडून येत असतो. तर मित्रांनो, म्हणून व्यायाम करणं ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे, कारण की व्यायामापासून सुरुवात होते तुमची लैंगिक परफॉर्मन्ससाठी. तर मित्रांनो, मग आता बघूया व्यायाम आणि लैंगिक ताकद यांचा संबंध जेव्हा नियमित व्यायाम करतो तेव्हा. सर्वात पहिले काय होतं, व्यायाम जेव्हा तुम्ही रेग्युलर करता तेव्हा रक्त प्रवाह म्हणजे ब्लड सर्क्युलेशन चांगलं सुधारतं. याचा परिणाम सेक्स पॉवर काय होतं, इरेक्शन मजबूत होते. म्हणजे तुम्ही जे सेक्स करता तेव्हा इरेक्शन जेव्हा जो एक पोझिशन असते ती एक चांगल्या पद्धतीने होत असते, बरोबर. त्यानंतर चांगला व्यायाम नियमित केल्या तर तुमचा टेस्टोस्टेरॉन पातळी वाढते, हाय होतं आणि लैंगिक इच्छा वाढते. म्हणजे टेस्टोस्टेरॉन तुमचं हाय जातं तेव्हा तुमचं सेक्स करण्याची इच्छा खूप होत असते. त्यानंतर ताण, म्हणजे नियमित व्यायाम केला तर स्ट्रेस आहे, ताण हा ताणतणाव तुम्हाला चालला जात असतो आणि अँक्झायटी कमी होते. म्हणजे कुठल्याही प्रकारचा विचार वगैरे ह्या गोष्टी तुम्हाला, त्यानंतर कुठलाही दबदबा वगैरे ह्या गोष्टी नसतो. तर याचा परिणाम काय होतं, परफॉर्मन्स सुधारतो. म्हणजे लैंगिक इच्छा तुमची म्हणजे सेक्स इच्छा तुमची झाली तर तुमचा परफॉर्मन्स हा सुद्धा चांगल्या पद्धतीने सुधारतो जेव्हा तुम्ही सेक्स करत असतात. त्यानंतर चांगल्या पद्धतीने तुम्ही व्यायाम करता तेव्हा तुमची सहनशक्ती म्हणजे स्टॅमिना वाढतो. याचा फरक सेक्सवर काय होतो, सेक्स वेळ हा टिकतो. मित्रांनो, एवढं लक्षात ठेवा, भरपूर जणांना प्रॉब्लेम असतो की त्यांचा सेक्स परफॉर्मन्स चांगला असतो पण त्यांचा टायमिंग हा कमी असतो. तर तुमची सहनशक्ती वाढते की व्यायाम केल्याने. म्हणून व्यायाम नियमित करा, त्यामुळे तुमचा सेक्स वेळ हा चांगला मजबूत होईल आणि टिकेल सुद्धा. तर मित्रांनो, यासाठी चांगला व्यायाम कुठला आहे तर तो सांगणार आहे. सर्वोत्तम व्यायाम आहे पेल्विक फ्लोअर व्यायाम, याला काय म्हणतात केगल एक्सरसाइज. तर मित्रांनो, याला पेल्विक फ्लोअर व्यायाम म्हणत असतात. तर हा कशा पद्धतीने करायचा आहे, इरेक्शन मजबूत करण्यासाठी. याचा उद्देश काय आहे, पेल्विक फ्लोअर व्यायामचा केगल एक्सरसाइजचा उद्देश याच्यासाठी आहे की इरेक्शन आहे हे मजबूत करण्यासाठी, म्हणजे तो जो परफॉर्मन्स आहे चांगला एक योग्य पद्धतीमध्ये जो परफॉर्मन्स होतो तो चांगला मजबूत करण्यासाठी. तर हा कसा करायचा आहे, सर्वात पहिले काय करायचं आहे, तुम्ही जेव्हा लघवी करतात ना मित्रांनो तेव्हा काही सेकंद ती थांबवून घ्यायची, तोच 9 म्हणजे थांबवून घ्यायची, म्हणजे एक प्रकारे तुम्ही एक स्टॉप करून घ्यायचा काही सेकंदासाठी, 3-4 सेकंदासाठी, परत ती तो जो थांबवलेली लघवी आहे ती परत सोडून द्यायची. हे दररोज तुम्हाला किती वेळ करायचे, 3 सेट करायचे, पण किती वेळेस, 10 ते 15 वेळेस. असं नाही की एकदा केलं आणि 3 वेळेस तुम्हाला करायचं, असं नाही. तर यासाठी तुम्ही एक सकाळी करू शकता, दुपारी करू शकता आणि रात्रीच्या वेळेस करू शकता. तो योग्य वेळ आणि योग्य फायद्यामध्ये तुम्हाला 100% रिझल्ट भेटेल. तर मित्रांनो, व्यायाम आहे पेल्विक फ्लोअर व्यायाम म्हणजे केगल एक्सरसाइज. लघवी करताना काही सेकंद थांबून घ्यायची आहे आणि दररोज तुम्हाला 3 वेळेस करायचे, 3 सेट्स घ्यायचे, म्हणजे हा बी व्यायामाचा प्रकार आहे म्हणून 3 सेट घ्यायचे आणि 10 ते 15 वेळा म्हणजे रेपिटेशनचे 10 ते 15 वेळेस होईल.
पण 3 वेळेस म्हणजे एकाच वेळेस 3दा नाही, एकदा सकाळी घ्या, एकदा दुपारी घ्या आणि एकदा रात्री घ्या. यामुळे तुमचा काय होईल, व्यायामाने तुमची सेक्स ताकद ही 100% वाढेल आणि बेस्ट परफॉर्मन्स भेटेल. तर मित्रांनो, असा आजचा आपला विषय होता Ogale Fitness Coach द्वारा. तर आपल्या चॅनलला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तुम्हाला असेच चांगले चांगले व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवर भेटत जातील. जय श्रीराम.